रश्मी बर्वे यांच्या संदर्भात रश्मी बर्वे जात प्रमाणपत्र सुनावणी पूर्ण झालेली आहे. निकाल मात्र राखीव ठेवण्यात आलेला आहे. गुरुवारी जात पडताळणी प्रमाणपत्र प्रकरणी निकाल अपेक्षित आहे. तर याच संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम, पाहुयात.
रश्मी बर्वे यांच्या जात पडताळणी प्रकरणाचा निकाल जो आहे तो उद्या लागणार आहे. नागपूरमधील उच्च न्यायालयाने जो युक्तिवाद आहे हा दोन्ही पक्षांचा ऐकून घेतलेला आहे. सोमवारी एक तारखेला तसेच आज तीन तारीख तर दोन्ही पक्षांतर्फे म्हणजे दोन्ही वकिलांची वकिलांनी आपापली बाजू मांडलेली आहे. तो युक्तिवाद जो आहे तो पूर्ण झालेला आहे. मात्र न्यायाधीशांनी अजूनपर्यंत निकाल दिलेला नाही. तो निकाल जो आहे तो उद्या देण्यात येईल अशी माहिती प्राप्त होत आहे. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.